हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शब्दातील योग्य अक्षरावर अनुस्वार देऊया. हं? अक्षरावर, शब्दातील, बघा असं. हं? आता बघा, शब्द अनुस्वार पण द्यायचे आणि त्याचे मी अर्थ पण सांगणार. जे जे स आहेत शब्द सांगण्यासारखे, अर्थ सांगायला हवा तो मी सांगणार आहे मध्ये मध्ये, तेव्हा लक्ष द्या. हां, आता बघा, अथाग. अथाग काय असतं काय सांगा पाहू. अथांग. अथांग काय? समुद्र कसा पसरलेला आहे, अथांग म्हणजे तो आपण मोजू शकत नाही. लांबी रुंदी सगळंच भरपूर. हा, आकाश आपण दूरवर बघितलं की कसं वाटतं, आकाशाला टेकल्यासारखं वाटतो. आकाश त्या समुद्राला टेकल्यासारखं, म्हणजे काही आपण सांगू शकत नाही आकाश कुठचा आणि समुद्र कुठचा, हे की नाही? तर तो लांब खूप पसरलेला असतो, तो मोजू शकत नाही, सांगू शकत नाही, त्याला अथांग म्हणतात. हा, रुंदी लांबी सगळंच अथांग. मग कुठे येणार टिंब? अ थांग, थाव थांग, मग इथे येणार. आता बघा, अकुश. अकुश असतं का? अंकुश. काय? अंकुश. अंग मग अवर, हे नाव आहे माणसाचं. खमक. खमक काय? आईने काहीतरी बनवला, सुजी का हलवा, हा रवा बनवते, कसला वास सुटतो की नाही? खमंग सुटला, घमघमाट सुटला, खमंग. सुदर. सुदर काय? सुंदर. किती सुंदर आहे. अनंत काय? अनत, अनत, अनंत, अनंत नवटिंब, अनंत. अनंत काय असतात? सूर्याची किरण अनंत असतात, है की नाही? एका बिंदूतून अनंत रे किरण बाहेर पडतात आणि रेषा पण किती लांब जाते? अनंत. ते आपण सांगू शकत नाही. दोन्ही टोकाने बघा अशी असते रेषा, इथे दाखवते बघा, अशी रेषा असते की नाही? दोन बिंदूतून जाते ती. ती इकडे बाण असतो, इकडे पण बाण असतो. ती कुत किती लांब जाते मोजू शकतो आपण? नाही. ती लांब लांब दोन्ही बाजूनी वाढत जाते, त्याला म्हणतात अनंत, जे आपण मोजून सांगू शकत नाही, अनंत.
अधार, अधार काय? संध्याकाळचा अंधार पडतो म्हणजे काळोख पडतो, अंधार, अवटिंब. मत्री, मत्री काय काय? आपले मंत्री आहेत, मंत्री. सत्री, सत्री काय? छत्री माहिती आहे, सत्री माहिती आहे. आपण संत्री करूया, सवटिंब देऊया, संत्री. अनेकांनी, अनेकांनी काय? अनेकांनी त्याला मदत केली. इथे मा मुलं चुकतात हा, अनेकांनी मदत केली असं बोलतात, पण अनेकांनी इथे टिंब द्यायला द्यायला विसरतात मुलं आणि मग एक मार्क, अर्धा मार्क्स, पाव मार्क्स जातो मग. चितामणी, चितामणी काय? चिंतामणी, आपले गणेशजी, गणपती, चिंतामणी. चिता, चिता काय? चिता असते जी लाकडावर लाकडं साचून ते मृतदेह ठेवून जातात ना, ते चिता म्हणतात त्याला. पण आपण चिंता करूया चितेची. हा, चिंता, चिवर टिंब दिला, चिंता झाली, चिंता करू नको, हा काळजी करू नको. चिंता म्हणजे काळजी. निबध, निबध काय? आपल्याला निबंध लेखन असतं. निबंध, बन बघा. सारांश, सारांश काय? सारांश. मुद्दा वाचा आणि सारांश लिहा, एक तृतीयांश सारांश लिहा असं म्हणतात. म्हणजे भरपूर वाचायचं आणि थोडक्यात लिहायचं मेन काय ते. वसंत, वसंत आहे, वसंत, वसंत हे माणसाचं नाव पण आहे आणि ऋतू पण आहे. हेमंत, काय लिहायचं? हेमंत, मवर टिंब, हा पण ऋतू पण आहे आणि नाव पण आहे. आता मुंबई, मुंबई काय? आपली मुंबई आहे. आ आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई. सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग काय? सिंधुदुर्ग आमचा जिल्हा, सिंधुदुर्ग आमचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. बिदू, बिदू काय? बिंदू, बिंदू याला आपण अनुस्वार बोलतो, तसा हा बिंदू पण आहे. हा हा अनुस्वार टिंब, तसा तो एक बिंदू असतो. एका बिंदूतून किती किरण जातात? अनंत. समजलं? अशी अशी कितीही, जशी सूर्यातून जातात, सूर्य आपला बिंदू आहे आणि त्याच्यातून अनंत मोजू शकत नाही असं. ओला चिंब, ओला चिंब का? ओला चिंब काय? पावसात भिजून आहे काय ओला चिंब झालास, होय की नाही? ओला चिंब.
किंमत, किंमत काय? ह्या पेनाची किंमत किती? किती रुपये? येतंय ना लक्षात? लिंबू, लिंबू काय? हा, पोहे पोहे केलात की त्याच्यावर काय पिळतात? लिंबू, लिंबू, लिंबू सरबत पितो आपण. श्रीमत, श्रीमत काय? श्रीमत आहे श्रीमद भागवत, पण इथे त्याला काठ असतो, संस्कृतचा शब्द. पण आपल्याला श्रीमंत करूया आपण त्याला, श्रीमंत मवर टिंब देऊया, श्रीमंत आहे तो. पैशाने की मनाने ते माहिती नाही. गमत जम जमत, हा गंमत जम्मत आपण काय करतो? गंमत जम्मत करतो. गंमत जम्मत आहे की नाही? गंमत जम्मत. क्रमांक, क्रमांक काय? तुमचा कितवा क्रमांक येतो? पहिला, दुसरा, वरून खालून कुठून येतो बघा. क्रमांक करूया आपण, क्रमांक. जिंकला, जिंकला काय? तू तुम्ही खेळात काय करतात? जिंकतात की जिंकतात? जिंकलो मी असं म्हणतात, जिंकलो, जिंकला, तो जिंकला. संपूर्ण, संपूर्ण काय? संपूर्ण म्हणजे सगळं, संपूर्ण. प्रसग, प्रसग काय? प्रसंग, चांगला असो किंवा वाईट असो तो प्रसंग, त्याच्यावर तो प्रसंग ओढवला. वाईट असला तर, चांगला असा असला तर चांगला प्रसंग, काहीतरी प्रोग्रॅम असला तर चांगला प्रसंग असं. दैनंदिन, दैनंदिन म्हणजे आपण रोजच्या रोज करतो. सॉरी, इथे नाही हा, दैनंदिन नवर, दैनंदिन इथे टिंबा नवर, दैनंदिन. दैनंदिन म्हणजे आपलं दैनंदिन काम, रोजच्या रोज काम करतो आपण. बाध, बाध काय? बा बांध, काहीतरी आपण कोणाला तरी बांधायला सांगतो, हे बांध ते बांध, ते बांध. आणि शेती करताना आम्ही जमिनी, ही आपली जमीन आहे, ही दुसऱ्याची जमीन किंवा आपली जरी असली तरी त्याचे तुकडे पाडतो, त्याच्या इथे आपण बांध घालतो. पाणी वाहतं, पाणी दुसरीकडे परतायचं असलं, हा हे पाणी इकडे वाहतं, इकडे घालवायचं असलं तर आपण इकडे घालवायचं असलं, इकडून पाणी येतं आहे, इकडे घालवायचं असलं, हा इथे बांध घालतो आणि तिकडून वळवतो त्याला. इथून असं, इथून असं जाणार, इथे बांध. आलं लक्षात? असं बांध. खादा, खादा काय? खादाड असतो. खांदा, खांदा करूया आपण. आहे ना तुम्हाला बघा, तुमचा हात कुठे जॉईन झालाय बघा वर, खांदा आहे ना. शका, शका काय? खांदा आहे की नाही ची शंका आहे का तुम्हाला? शंका, खांदा आहे की नाही शंका आहे तर ती दू दूर करा शंका, बघा जरा.
सशय. सशय काय? खांदा आहे की नाही ते संशय आहे तुम्हाला? संशय, संशय. हम्म. दुगध. दुगध काय? दुर्गंध. उंदीर कुसला, उंदीर कुजतो त्यावेळी दुर्गंध येतो, घाण वास येतो. हम्म, चांगला वास आला की सुगंध. फुल फुललं की सुगंध येतो, काहीतरी कुजलं की दुर्गंध येतोय की नाही? चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.